मुळात मी आईचा शब्द पडू द्यायचा नाही म्हणून तिच्याशी लग्नाचा निर्णय घेतलाय.
मुळात आमच्याकडे म्हणजे आमच्या घरी वगैरे आम्ही हळद बिळद हे असं फंक्शन माहीतच नाही, म्हणजे करत नाही, माहीत नाहीपेक्षा करत नाही.
तिचं असं आहे की मी काहीही झालं तरी मी गाव आणि माझं शेत सोडणार नाही.
डेफिनेटली ह्याला मी आता बैलच बनवते वगैरे असं काही होणार नाही. टॉम हा आहे कारण हा खोड्या करतो, मी जेरी आहे, बिचारी गरीब छोटू.
अरे मग उलट उलट की नाही.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम halad rusali kunku hasla या मालिकेच्या सेटवर आली आणि फायनली तुम्हाला जे हवं होतं तेच होतंय आणि या गोड जोडीचं आता लग्न होणार आहे. सो कसे आहात?
मस्त मस्त मज्जेत.
खूप कमाल, मज्जेत.
पण आता जसं मी म्हणाले की फायनली हे होतंय, कारण खूप जणांच्या अपेक्षा होत्या की हे कुठे ना कुठे व्हायला पाहिजे आणि ते होतंय. मला सांगा, हे सिक्वेन्स तुम्ही कलाकार म्हणून किती एन्जॉय करतायत खरं?
खूप एन्जॉय करतोय. एकतर टीम खूप छान आहे. तू आत्ता बघितलंस नीलम, आमचे 2 DOP येऊन लाइटिंग करत होते, का तर इंटरव्ह्यू देतोय, चांगले दिसले पाहिजेत म्हणून, आणि ब्रेक झालेला असताना. त्यामुळे इतकी गोड टीम आहे. सगळेच म्हणजे अगदी स्पॉट दादांपासून ते अख्खी टीम. त्यामुळे एकंदरीतच रोज सेटवर येताना काम करताना मजा येते. आणि आता हे सिक्वेन्स चालू आहेत तर त्याच्यात अजून हळदीचं आहे, मेहंदी आम्ही केली, त्याच्यानंतर आता परत लग्नाचं आहे, सुपारी फोडण्याची एक आम्ही तो काय म्हणतो ती प्रथा एक पार पाडली. त्यामुळे हे सगळे सिक्वेन्स आहेत एकतर आणि त्याच्यात ड्रामा, त्यामुळे ते करायला फार मजा येते आम्हाला. आणि पुन्हा कसं होतं की कधीतरी समजा आम्ही दोघंच आहोत, कुठे शूट करतोय किंवा मग ही फॅमिली आहे असं असतं. आता ह्या सिक्वेन्सेसला सगळी कास्ट असते, सगळेजण असतात, त्यामुळे
ऑल कॉम्बिनेशन सीन.
जास्त मजा येते.
या सगळ्यामध्ये कृष्णा खूप आनंदी आहे की हे लग्न अशा पद्धतीने होत आहे. ते जाणून घ्यायचं की कृष्णा काय सांगशील?
हा म्हणाला तसं टीम छान आहे आणि मुळात लिहून छान येते, त्यामुळे कृष्णाच्या कॅरेक्टरला जे लिहून येते ते मला प्रचंड आवडतंय आणि ते परफॉर्म करायला, ते सगळा ड्रामा, सगळा तामझाम हे सगळं खूप आवडतंय. आणि कृष्णाचं विचारशील तर तिला डाऊट होता की फार दबावाखाली घेतायत, आपण बोलूयात आता त्यांच्याशी एकदा. दुष्यंत सरकारांशी ती बोलते, सॉल्व्ह होतात आणि आता ती फायनली की हा बाबा आता नवीन आयुष्याला सुरुवात होतीये, आता सगळं छान होणार आहे. प्रोमोमध्ये पण तसंच आहे की आता समजा छान होणार आहे आता सगळं, तुम्ही या लग्नाला. सो ती खूप जास्त एक्सायटेड आहे, खूप हॅपी आहे आणि समृद्धी म्हणून मी हे कॅरेक्टर खूप एन्जॉय करते आणि कृष्णाला ह्या रूपात कधी बघितलं नाही आहे. सो वेगवेगळे ड्रेसेस, कॉस्ट्युम जे काय ते पण मी खूप एन्जॉय करते. वा वा, छान दिसायचं, छान नटायचं आहे. So yes.
पण या सगळ्यासोबत तुम्हाला आहे ना ते कोल्हापुरी एक असतात ना की त्या प्रथा असतात त्या करताय. जसं मी मगाशी बाहेर ऐकलं की असे काही सीन होणार आहे पुढे की तुम्ही असे उलटे एकमेकांना हग करताय, असे काही सीन. मला सांगा, हे जे नवीन नवीन शिकताय किंवा नवीन नवीन हे करताय तेव्हा किती मजा मस्ती करत हे सगळं करताय?
हां, म्हणजे मला कायम असं वाटतं की एक ॲक्टर असण्याचं किंवा ह्या जॉबचे पर्क्स आहेत ते, की आम्हाला खूप वेगवेगळ्या गोष्टी करायला मिळतात ज्या अशा एरवी आयुष्यामध्ये केल्या नसत्या.
करताना.
त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणचं आयुष्य फक्त बघता नाही, म्हणजे एरवी आपण व्हिडिओत बघतो किंवा कुठे वाचायला मिळतं, पण आमचं काम असं आहे की आम्हाला ते ॲक्च्युली करायला मिळतात त्या गोष्टी वेगवेगळी. म्हणजे आता जसं ही म्हणली की तिला ॲक्च्युअल शेती करायला, नांगर चालवायला मिळालं स्वतःचं म्हणून, तर ते वेगवेगळं जगायला मिळतं, वेगवेगळ्या प्रथा बघायला मिळतात, करता येतात स्वतः, त्यामुळे ती मजा येतेच कायम. तर तसंच इथे पण आहे की एक वेगळं कल्चर थोडंसं, जे मी नाशिकचं आहे, ही ठाण्याची आहे आणि आम्ही दोघं कोल्हापूरची गोष्ट करतो आहोत, त्यामुळे मग तिथली भाषा, तिथलं कल्चर असं सगळं अनुभवायला मिळतंय, त्यामुळे मजा येते.
मुळात आमच्याकडे म्हणजे आमच्या घरी वगैरे आम्ही हळद बिळद हे असं फंक्शन माहीतच नाही, म्हणजे करत नाही, माहीत नाहीपेक्षा करत नाही. सो हे आत्ता मला अनुभवता येते बेसिकली.
हम्म.
आणि ही मालिका माझी तिसरी मालिका असली तरी आत्तापर्यंत दोन्ही मालिकांमध्ये जबरदस्ती लग्न आहे. मी अख्ख्या सिक्वेन्समध्ये ढसाढसा रडतीये, मग तिथे हळद कधी झालेली नाहीये, असं तात्पुरतं करून निघून गेले, असं फंक्शन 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 झालं नाहीये.
हम्म, हम्म,
त्यामुळे मी हे खूप एन्जॉय करते की चला आता ही मालिका आहे ज्याच्यात मी हॅपीली स्माईल करत हळद लावून घेते, मेहंदी काढून घेते, एन्जॉय करत लग्न करते.
हां. एन्जॉय करत लग्न करते.
सो मी मस्त हॅपी आहे.
<laughs> हम्म.
<laughs>
<laughs>
रील्स लाईफमधलं हे कितवं लग्न असेल दोघांचं?
बापरे.
ह्याचे खूप असतील.
हां, 6, 6-7, म्हणजे आता मन जागा जागामध्ये 2 का 3 झाली होती, त्याच्या आधी 2, 3, 4, सातवं वगैरे आहे.
चौथं पाचवं असेल.
मग तुझं लय आहे का? तीन तिसऱ्या तिथे हो.
चौथं पाचवंच आहे, कारण नाही पहिल्या ह्याच्यात एकदा, दुसऱ्या शो मध्ये दोनदा तीनदा, आणि हे चौथं पाचवं असेल.
हम्म. हम्म. हम्म.
वाह! पण आता खऱ्या आयुष्यात जेव्हा लग्न होतं ना, जेव्हा असे सिक्वेन्स होतात ना, तेव्हा एक लग्नाची आठवण असते.
हो.
मला एक सांग, एखादा किस्सा जो लग्नातला जो नेहमी आठवतो असा कोणता आहे?
हां. हो. नाही, आठवण म्हणजे अजून आठवणच्या झोनला गेलं नाही, खूप रिसेंटच आहे.
तरीही, तरी.
<laughs> हो. नाही, खूप किस्से आहेत, अनेक किस्से झालेत. म्हणजे नाशकातच होतं लग्न आमचं, पण माझ्या घरापासून साधं असं थोडंसं आउटस्कर्ट्स म्हणता येईल अशा भागात ते होतं रिसॉर्ट. आणि घरनं जवळजवळ एक 12-15 किलोमीटरच्या, आमच्यासाठी खूप आहे ते, नाशिकमध्ये खूप लांब आहे, अर्धा एक तास असं काहीतरी ते अंतर होतं. आणि ऐन लग्नाच्या दिवशी माझे जे कपडे होते त्याच्यावर जे गळ्यातलं वगैरे होतं असं सगळं, आणि माझ्या तिकडे पहाटे उठल्यावर लक्षात आलं की अच्छा ते घरीच आहे. <laughs> आणि मला पहिले जाऊन कृतिकाला सांगितलं की हे बघ, मी तर घरी विसरलेलो आहे. ते म्हणे मला माहिती होतं काही ना काहीतरी तर विसरणार, मला माहिती होतं, कपडे विसरला नाहीस ते खूप आहे असं ते.
त्यामुळे मग ते मागवले, मग तोपर्यंत थांबलो. त्यामुळे माझे सुरुवातीचे काही फोटो तसेच आहेत, विदाऊट ते काय गळ्यात जे काय दिलं होतं घालायला वगैरे किंवा हातात.
आधीच मुलांना कमी काहीतरी असं एवढंच असं, त्याच्यात तो विसरलाय.
हां, अजून दोन गोष्टी त्याच मी विसरलो. नाही, कमीच असतं त्याच्यामुळे विसरलो, सवय नसते ना. त्याच्यानंतर हळदीचं तसंच झालं आमचं. हळद ते घेऊन येणार होते आणि म्हणजे आम्हाला खेळायचं पूर्ण, ती मजा वगैरे करायची होती पूर्ण फासा. आता मित्र-बित्र माहिती आहे ते काय नीट इज्जतीत लावत नाहीत. त्यामुळे मी म्हणलो होतं की अरे यार हळद आणि लगेच आमचं त्याच दिवशी संगीत होतं थोड्या वेळाने. तर म्हणलं की अरे ते निघणार नाहीत डाग वगैरे. तर मग त्यांनी सगळ्यांनी असं हे केलं की नाही नाही आपण ते ह्याची करतात ना काय मुलतानी मिट्टी आणि ते काय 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 करून करणार आहे तशी हळद, त्यामुळे ते काय कलर राहणार नाही. म्हणलं ठीक आहे. आणि त्यांचं तसं झालं की येताना ते जे का प्रिपेअर करून ठेवलं होतं आणि त्यांच्याकडे खूप लोकं होते, घरात 100 एक लोकं होती निघताना, तर ते विसरले. आणि खूप जवळ आल्यावर लक्षात आलं आणि आता सुरू करायचं आहे अशा ह्याच्यात. मग कोणाला तरी सांगितलं त्यांना की पटकन घेऊन या वगैरे. तर त्यांनी ॲक्च्युअल हळदच आणली आणि मी चिलमध्ये होतो की हां ठीक आहे काय निघणार, लावा लावा अशा ह्याच्यात. <laughs> आणि ते काढताना लक्षात आलं अरे ए निघत नाहीये. आणि मग त्याच्यानंतर
म्हणजे जगभरातले सगळे किस्से तुझ्या लग्नात झाले.
माझ्या लग्नात हो असं 2-3 आहेत अजून लय असं. त्यामुळे ती 3 वेळा आंघोळ करून मी रगडतोच आहे, <laughs> काढतोच आहे.
समृद्धी, एक स्वप्न असतं ना, की अशा पद्धतीने लग्न करू, जेव्हा करायचं असेल तेव्हा करू. तर असं काही विचार केला, की कशा पद्धतीने ते करायचं?
खरं म्हणशील तर अजिबात नाही, पण जेव्हा केव्हा करेन तेव्हा अगदी काय म्हणतात कमी लोकांमध्ये करेन एवढं नक्की आहे. कुठेतरी लांब जाऊन करेन एवढं नक्की आहे.
अभिषेकला बोलवशील ना?
Of course of course of course
बोलव नाही तर जाईन मी. <laughs> हो नाही, आम्हाला पण ॲक्च्युली तसंच करायचं होतं कमी लोकांना.
बोलवणार.
त्यामुळे आम्ही आता सारखं म्हणतो, चला लॉकडाऊन मिस केला आपण असं. तेव्हा 50च लिमिट होतं ना.
मला तेव्हा असं झालं होतं की माझं तेव्हा कोणी असतं किंवा ते वय असतं किंवा आता लग्न करूया वगैरे असतं, की मी डेफिनेटली केलं असतं 50 लोकांमध्ये.
<laughs>
लगेच.
मला आपापल्या माझ्या लोकांमध्ये तेवढीच माणसं आहेत, त्यांच्याशी छान बोलायचं, छान फोटो, आरामात जेवायचं, सगळं हे आवडतं.
हां म्हणजे त्या
असं घाई गडबड नको, अरे चला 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 ते नको.
घाई गडबड नाही पाहिजे, बाकी काही नाही.
आता पुन्हा एकदा मालिकेकडे येते आणि विचारते, की
हां. <laughs>
हा,
बाळजाबाई आता म्हणजे जे काही करतील, जेव्हा तू सून म्हणून आलीस घरात, आता जसं आम्ही त्यांच्याशी बोलल्यावर त्या अशा म्हणाल्या, की आता पुढे मी खूप काही करू शकते, की आता कृष्णा घरीच येणार आहे. तर मला तुला विचारायचं आहे, कोणाची साथ देणार आहे की फसणार आहे मध्येच?
<laughs> नाही, आता म्हणजे माझ्या पात्राच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बघायला गेलं तर मुळात मी आईचा शब्द पडू द्यायचा नाही म्हणून तिच्याशी लग्नाचा निर्णय घेतलाय. आणि ही जसं म्हणली की कृष्णाच्या मनात डाऊट होता की त्याच सगळ्या लोकांच्या गावकरी जो तमाशा करत होते किंवा ते काहीतरी वेडवाकडं करतील ह्या दबावापोटी किंवा वेळ मारून न्यायची म्हणून मी ते लग्न केलं का किंवा ते निर्णय घेतला का असं तिला वाटतंय. तर आम्ही जेव्हा ती बोलते माझ्याशी तेव्हा मी तिला सांगतो की हे बघ, मी स्वतःच्या मनाने निर्णय घेतलाय आणि मी एकदा दिला शब्द की तो फिरवत नाही किंवा तो मोडत नाही. त्यामुळे मी माझ्या बाजूनी कधीही अंतर देणार नाही किंवा मी बॅकआउट होणार नाही. त्यामुळे हे आहे की मी हिच्या विरुद्ध जाईन किंवा तिच्या विरुद्ध जाईन असं नाही आहे. कारण दुष्यंतचं बाळजाबाईंवर पण तेवढं म्हणजे आईचा तो काय म्हणू प्रेमात आहे, तिची भक्तीच करतो जवळजवळ. त्यामुळे काहीतरी मधला मार्ग काढण्याचा प्रयत्न करीन कदाचित. आणि आता जो पुढचा प्रोमो येणार आहे हा पार्टीचा, त्याच्यात तुम्हाला ह्याची एक झलक बघायला मिळेल कदाचित.
नवीन प्रोमो.
सो तो छान आहे.
मी ना एक असं सोशल मीडियावर एक असं रील वगैरे बघतो, तर एक सिक्वेन्स होता जे काहीतरी याला काहीतरी म्हणतात त्याला, ते खाण्याचं होतं आणि ते खारट निघालं ते.
हां.
चिरोटे.
<laughs> चिरोटे.
हां, चिरोटे खाण्याचं. तर तिच्यावर असं थंबनेल पण होतं ना, त्याच्यात होता दुष्यंत बनणार बायकोचा बैल. <laughs>
<laughs>
कृष्णा घरी आल्यावर काय असे विचार आहेत या लग्नाला घेऊन, आता घरी आल्यावर बाकीच्यांसाठी काय करायचं आणि या घरासाठी काय करायचं?
ती चालवतेच बैलगाडी असे.
<laughs>
<laughs>
नाही, कृष्णा हे कॅरेक्टर सगळ्यांना सांभाळून घेणार आहे, सगळ्यांवर प्रेम करणार आहे. सो आणि सगळ्यांचा मान राखणार आहे बेसिकली. आणि बाळजाबाईंचा तर मान ती पहिल्यापासूनच त्यांच्यासाठी वेडी आहे. काही काही गोष्टी तिला खटकल्या आहेत त्यांच्या, हां, पण त्या तिने तोंडावर बोलून दाखवल्यात की हे बरोबर नाही केलं तुम्ही, मी तुम्हाला मानते पण हे नाही बरोबर केलं.
ती पण फॅन आहे त्यांची.
सो काही झालं तरी तिच्या मनात त्यांच्याविषयी इमेज ही कायम ती तशीच आहे. त्यामुळे त्यांचा शब्द खाली पडून देणार नाही, त्यांचा काही अपमान होणार नाही, घराण्याचं नाव जाणार नाही, असं ती काळजी प्रॉपर घेणार. म्हणजे डेफिनेटली ह्याला मी आता बैलच बनवते वगैरे असं काही होणार नाही आहे माझ्या तरी. म्हणजे कृष्णा हे कॅरेक्टरच तसं नाही आहे. आणि आत्तापर्यंत जे सुंदर सगळं लिहून आलं आहे, डेफिनेटली यापुढे कथाही छानच लिहून येणार आहे याची खात्री.
हो, आणि मला मला एक अजून इंटरेस्टिंग त्याच्यात असं वाटतं की हा जो कॉन्फ्लिक्ट आहे मूळ दुष्यंत आणि कृष्णामधला, की मला गावाशी कुठल्याही प्रकारचं नातं नको आहे, इथे राहायची इच्छा नाही आहे मला. आणि तिचं असं आहे की मी काहीही झालं तरी मी गाव आणि माझं शेत सोडणार नाही. म्हणजे तो जो तू सिक्वेन्स म्हणतेस याच्यातला, तर सुपारीच्या सिक्वेन्समधला आहे ते. आणि तेव्हा पण ती सगळ्यांसमोर ही अट ठेवते की मी सुपारी आत्ता होत असली तर त्याच्या आधी मी ही अट सांगते की लग्न झालं तरी मी शेत सोडणार नाही, माझी शेती सोडणार नाही.
त्याच्यावरही अट घातली
ह्या अटी तुम्हाला मान्य असतील तर लग्नाला माझा होकार आहे असं.
मान्य,
त्यामुळे हां, सो तो जो कॉन्फ्लिक्ट आहे दोघांमधला की मला गावात राहायचं नाही आणि तिला गाव सोडायचं नाही आहे, तर हेच खूप इंटरेस्टिंग वाटतं मला.
त्याने तसं ते मान्य केलं. आणि
आणि त्याच्यातनं खूप छान गोष्टी घडणार आहेत पुढे. मला आता सांगता येणार नाही तुला, पण तू जे विचारलंस त्याचे सगळे उत्तरं, त्याची सगळी उत्तरं आहेत पुढच्या सिक्वेन्समध्ये.
या सगळ्यांसोबत त्यांची जी केमिस्ट्री दिसते, त्यांचा ऑफस्क्रीन बॉन्ड कमाल आहे.
<laughs>
म्हणजे टॉम अँड जेरी सारखा असेल असं तुम्हाला त्यांच्या स्टोरीवरून खूप वाटत.
मग टॉम कोण?
मग आता ते तुम्हीच सांगा की कोण आहे.
<laughs>
टॉम हा आहे कारण हा खोड्या करतो, तू जेरी आहे बिचारी गरीब छोटू.
अरे मग उलट उलट की नाही?
नाही.
ठीक. <laughs>
मला सांगा, हे रील्स वगैरेचे जे आम्ही स्टोरीज बघतो ते सगळे कन्सेप्ट कसे येतात आणि एकमेकांना जे डिचवणं होतं, याने स्टोरी टाकली की त्याचा बदला तिथून येतो, तिने स्टोरी टाकली की तिचा बदला इथून येतो, हे कसं सगळं जुळून येतंय तुमचं?
नाही नाही, हे डिवचणं कंटिन्युअस चालूच असतं सेटवरती. त्यातलं म्हणजे असं कधी चुकून कोणाच्या तरी डोक्यात येतं, मग कोणतरी व्हिडिओ काढतं किंवा आमच्यापैकी कोणी व्हिडिओ काढतं, तर तेवढं आम्ही टाकतो स्टोरीला. नाहीतर मग दिवसभर चालूच असतं. म्हणजे एखादा CCTV लागला बाजूला, 2-4 CCTV लावले तर एक वेगळ्या 2-3 सिरियल त्याच्यातनं निघतील.
<laughs>
<laughs> एवढं फुटेज चालू असतं सेट.
मला सांगा, किती खोड्या काढतो गं असे?
मी नाही कुठं काय.
हो, हा खोड्या काढतो, बरोबर आहे. आणि आम्ही म्हणजे मी पण काही कमी नाही आहे हेही मान्य करते मी.
हां.
तर आमचं असं आहे ना की आमची फ्रेंडशिप खूप छान झाली आहे. सो आम्ही काही बोलू शकतो एकमेकांशी, काही कोणाला वाईट बीट वाटत नाही. अपमानही तोंडावर करतो, सांगतोही सरळ, कौतुकही करतो एकमेकांचं की ये अच्छा किया तूने, बहुत अच्छा किया. सजेशन देतो एकमेकांना सीन्सबद्दल.
फक्त कौतुक हिंदीत आहे, बाकी <laughs>
<laughs> तर तो बाकी आम्ही असंच एकमेकांचे पाय दिवसभर खेचत असतो, कारण एवढे तास शूट करायचे, तुम्ही दिवसभर असं आता आता काय पुढे आयुष्यात घडणार अशा या झोनमध्ये राहूच शकत नाही.
हो. हां, नाही होत.
सो आमच्या दोघांचाही आम्ही इन जनरलच दोघंही असे बिनधास्त आहोत. सो मोकळेपणाने राहतो, काही बोलतो, छान गाणी ऐकतो एकत्र, सो एन्जॉय करतो.
आणि ते पण एक गॅरंटी आहे की म्हणजे कधी-कधी होतं थोडं खेचायच्या नादात थोडं जास्त केलं जातं किंवा काय, तर ते माहीत असतं की एकतर एकमेकांच्या मनात काही किलमिश नाही आहे आणि समोरची व्यक्ती पण काही ते काय लावून घेणार नाही किंवा चिडणार नाही.
फार लावून घेणार.
त्याच्यामुळे मग कम्फर्टेबली आम्ही एकमेकाची भंकस करतो.
हां.
येस, पण आता प्रेक्षकांना काय सांगायला आवडणार आहे तुम्हाला?
आत्ता हा जो सिक्वेन्स आहे लग्नाचा तो खूप इंटरेस्टिंग आहे. ज्या पद्धतीने लिहिलं, शेवटी काय लेखक जे लिहितात, ज्या पद्धतीने ते प्रेझेंट केलं जातं, हे सगळ्यात महत्त्वाचं असतं आणि ते खूप सुंदर आहे. त्याच्यामुळे आम्हाला करताना खूप मजा येते आहे आणि आम्हाला असं वाटतंय जेन्युइनली की तुम्हाला बघायला खूप आवडेल, खूप छान एंटरटेनमेंट तुमची होईल. त्यामुळे आवर्जून आवर्जून आमची मालिका बघा.
नक्की. आणि आतापर्यंत खूप प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवल्या लोकांनी की तुम्ही भांडताना पण क्यूट दिसताय, आम्हाला ते आवडतंय, एकत्र आणखीन आवडाल, तर असंच प्रेम कायम राहू देत. आणि पुढे आपले डेली सोप म्हटली, मालिका म्हटली की ट्विस्ट टर्न्स खूप येतात, सरळ मार्गी काही घडत नाही.
हो, ते तर आहेच.
जसं हा म्हणाला तसं की खूप सुंदर लिहिलंय, खूप ट्विस्ट आहेत, ते तुम्हाला बघायला नक्की आवडतील. तर नक्की बघत राहा halad rusali kunku hasla 1 वाजता स्टार प्रवाहावर.
नाही, असं नाही, मजा नाही.
अरे यार, तो एक माझा एक टोन ठरला आहे मी होणार सुपरस्टारमुळे, तसं असं लांबवायचा असतो तो, तर मी काय जरा कमी करण्याचा प्रयत्न करते ह्याच्या लुकमुळे, पण ते आता मी घेते.
<laughs> <laughs> नाही नाही, पण छान आहे ते.
तर बघायला विसरू नका halad rusali kunku hasla, दुपारी 1 वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.
स्टार प्रवाहवर. <laughs>
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.